इंद्र जिमि जंब पर, वाधवसु अंब पर, रावण सदंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
की हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज ही अतिशय माझ्याकरता अभिमानाची गोष्ट आहे की बदलापूर सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये छत्रपती शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला प्रत्यक्ष महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली. मी त्याबद्दल बदलापूर नगरपालिकेचं आणि आमदार किसन कथोरेंचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय खासदार बाळ्यामामा म्हणजे सुरेश म्हात्रेजी, आपले लोकप्रिय आमदार किसन कथोरेजी, आमदार कुमार आयलानीजी, निरंजन डावखरेजी, ज्ञानेश्वर म्हात्रेजी, मंचावर उपस्थित जितेंद्र डाकी, प्रमोद हिंदूराव, राम पातकर, उल्हास बांगर, संभाजी शिंदे, निशाताई घोरपडे, राजेंद्र घोरपडे. एकीकडे मुघलांच्या फौजेमध्ये त्या ठिकाणी इराणी, अफगाणी, उझबेकिस्तान, बलुचिस्तान, अझरबैजान या सगळ्या भागातले मोठे मोठे सरदार होते. मोठा मोठा पगार त्यांना होता. हे पगारी नोकरदार होते. लढणं त्यांचा व्यवसाय होता. मोठं प्रशिक्षण आणि पैसा त्यांच्या पाठीशी होता. पण आमचे मावळे मात्र अर्धपोटी राहून त्या ठिकाणी लढायचे. पण फरक काय होता? ते पगाराकरता लढायचे आणि आमचे मावळे देव, देश आणि धर्माकरता लढायचे. त्यांना माहिती होतं, ज्या राजाकरता आपण लढतोय तो स्वतः करता लढत नाहीये, आपल्या जनतेला या ठिकाणी या मोगलांच्या जाचातनं बाहेर काढण्याकरता लढतो आहे. आणि म्हणून लाखाची फौज घेऊन.
बदलापूर शहराचा खऱ्या अर्थाने एक वेगळा विचार करून जो अश्वारूढ पुतळा उभा केला त्याच्या लोकार्पणासाठी आणि खास करून आमच्या भगिनींच्याकडून त्यांचा सत्कार करण्यासाठी खास करून आपल्याला उपस्थित असलेले आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस, आपले खासदार.